पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती किंवा त्यांचा जन्मदिवस सबंध भारत देशामध्ये बालदिन म्हणून साजरा केला जातो. एका ऐश्वर्यसंपन्न आणि श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म झालेला असून देखील भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी आपलं अनमोल योगदान दिलं आणि केवळ योगदानच नाही दिलं तर भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये अत्यंत मोलाचा वाटा ज्यांचा आहे, असे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय मुख्याध्यापक श्री देशमुख साहेब, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती असणारे आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक सन्माननीय श्री घारगे साहेब, त्याचबरोबर विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री नागने सर, भंडारे सर आणि रिकिबे सर, तसेच उपस्थित सर्वच शिक्षक बंधू भगिनींना मी अशी विनंती करतो की त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. त्याचबरोबर हा दिवस आपण बालदिन म्हणून साजरा करतो. पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुलांची खूप आवड होती, म्हणून या ठिकाणी इयत्ता पाचवीतील एक पाच विद्यार्थ्यांनी देखील स्टेजवरती पंडित नेहरू यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी यायचं आहे. चला रे बाळांनो, पुढचे पाच जण उठा तुम्ही. खऱ्या अर्थानं आजचे जे विद्यार्थी आहेत, आजचे जी लहान मुलं आहेत ते उद्याचे देशाचे नागरिक आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू यांचं लहान मुलांवरती अतोनात प्रेम होतं. लहान मुलं त्यांना प्रेमाने चाचा नेहरू असं संबोधत होते आणि म्हणूनच असे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जीवनक्रमावरती मनोगत व्यक्त करण्यासाठी आपल्या विद्यालयातील काही विद्यार्थिनी येत आहेत. सर्वप्रथम इयत्ता पाचवी अ मधील प्रणिती सीताराम घोडके ही आपलं मनोगत व्यक्त करत आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणिती आहे.
थोडं मागे.
मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. आज चौदा नोव्हेंबर आहे. आजचा दिवस आपण बालदिन म्हणून साजरा करतो. या दिवशी पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म जन्मलेला दिवस आहे. हा त्यांचा जन्मदिवस त्यांचा जन्मलेला झाला. ते भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना फुले मुले खूप आवडतात. त्यांना मुले प्रेमाने चाचा म्हणतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय कर्मवीर.
धन्यवाद प्रणिती. पंडित जवाहरलाल नेहरू कशा पद्धतीनं बालकांमध्ये देखील प्रसिद्ध होते. लहान मुलं त्यांना चाचा म्हणून संबोधत होते आणि केवळ लहान मुलांमध्येच नाही, जितके ते प्रेमळ आणि माळ मायाळू होते तितकेच राजकारणामध्ये कठोर आणि निडर देखील होते. सबंध भारत देशाचा जर पाया रोवण्याचं काम कोणी केलेलं असेल, स्वातंत्र्यपूर्व चळवळ असू द्यात किंवा स्वातंत्र्योत्तर चळवळ असू द्या, दोन्हीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांचं स्थान अग्रगण्य असं आहे. यानंतर यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे समृद्धी कल्याण जाधव.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे समृद्धी. मी इयत्ता सहावी क शिकत आहे. मी आज पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मुले आहात भविष्य देणारे, सांभाळू त्यांना प्रेमाने.
येणार सर?
मुले आहात भविष्य देणारे, सांभाळू त्यांना प्रेमाने.
हो.
स्वप्न पूर्ण करूया नेहरूंचे, बालदिन साजरा करूया आनंदाने.
हां, मोबाईल
आज चौदा नोव्हेंबर, आपण बालदिन साजरा करतो.
लॉक काढून नाही.
सर्वांना बालदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या दिवशी पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस. पंडित जवाहरलाल नेहरू हे एक भारताचे पहिले पंतप्रधान होते. पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुले खूप आवडायचे. पंडित जवाहरलाल नेहरू यांना मुले प्रेमाने चाचा नेहरू असे म्हणत. मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय कर्मवीर.
यानंतर येत आहे श्रुतिका पवार.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रुतिका. आज चौदा नोव्हेंबर, आपण बालदिन साजरा करत आहोत. बालदिन म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन. त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी अलाहाबाद येथे झाला. ते अत्यंत प्रेमळ आणि दक्ष नेते होते. स्वातंत्र्यानंतर ते पहिले पंतप्रधान बनले. त्यांनी विज्ञान, उद्योग आणि शिक्षणाला प्रोत्साहन दिलं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय कर्मवीर.
अतिशय छान. यानंतर इयत्ता सातवी क मधील विद्यार्थिनी श्रेया मस्के ही आपलं मनोगत व्यक्त करत आहे.
सर्वांना नमस्कार. मी श्रेया. आज मी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दल दोन शब्द सांगते. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे अठराशे एकोणनव्वद रोजी अलाहाबाद, प्रयागराज येथे. त्यांना प्रेमाने चाचा नेहरू असे बोलवत असत. पंडित नेहरूंचे प्राथमिक शिक्षण घरीच झाले होते. पंडित नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया हे लोकप्रिय पुस्तक लिहिले. त्यांचे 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 सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी निधन झाले निधन झाले. पंडित नेहरूंचा बा जन्मदिवस भारतात बालदिन म्हणूनही उत्साहात साजरा केला जातो.
अतिशय उत्कृष्ट माहिती दिलेली आहे श्रेयानं. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा मृत्यू सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी झाला आणि ज्यावेळेला भारत देश स्वतंत्र झाला, भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर त्यांनी भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून शपथ घेतली, जे की हयात असेपर्यंत त्या पदावरती कार्यरत होते. म्हणजे जवळपास सतरा वर्ष त्यांनी देशाचं पंतप्रधान पद भूषवलेलं आहे आणि जे की आजपर्यंतच्या इतिहासातील सर्वोच्च असं आहे. यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे इयत्ता सातवी क मधील कार्तिकी गायकवाड.
नमस्कार, मी कार्तिकी. आज मी तुम्हाला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पंतप्रधान होते. त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी त्यांचा जन्म झाला.
कसं
त्यांचे नाव पूर्ण नाव जवाहरलाल नेहरू हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल व आईचे नाव स्वरूपराणी हे होते. धन्यवाद.
कार्तिकी. विद्यार्थी मनोगतानंतर आपल्या विद्यालयातील विद्यार्थीप्रिय शिक्षक श्री खरात येणार सर आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहेत.
देशाच्या स्वातंत्र्यानंतर देशाच्या स्वातंत्र्यानंतर म्हणण्याच्या ऐवजी नुकतंच मिळालेल्या स्वातंत्र्यानंतर देश हा अत्यंत गरीब, दयनीय, विविध समस्यांनी ग्रासलेला अशा अवस्थेमध्ये वयोवृद्धांसाठी नातवाची भूमिका बजावणारे, त्यांच्यापेक्षा तरुण असणाऱ्या च्यासाठी आई वडिलांची भूमिका निभावणारे आणि आपल्या समोर नवीन उमेदीनं जगू इच्छिणाऱ्या पिढीसाठी पित्याची भूमिका निभावणारे देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची यांची जयंती यांची जयंती आज आपण आपल्या विद्यालयामध्ये सादर करत आहोत. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आपल्या देशासाठी आपलं सबंध आयुष्य हे कशा पद्धतीनं व्यतीत केलं आणि ते भारताचे भारतरत्न ठरले याविषयी मी जे काही तुम्हाला दोन शब्द सांगणार आहेत ते सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय शांतपणे ऐकून त्यांचा संपूर्ण जीवनपट हा आपल्या जीवनामध्ये अनुकरण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पंडित जवाहरलाल नेहरू हे <clears throat> चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद साली त्यांचा जन्म उत्तर प्रदेशमधील अलाहाबाद येथे झाला.
त्यांचं नशीब खूप छान होतं की ते जन्मताच <clears throat> अतिशय चांगल्या श्रीमंत अशा घराण्यामध्ये जन्मले होते. जाऊन वकिलीचं शिक्षण घेतलं, केम्ब्रिज विद्यापीठामध्ये त्यांचं शिक्षण पूर्ण झालं. त्या वकिलीच्या शिक्षणाबरोबरच इतर शिक्षण देखील त्यांनी इंग्लंडला पूर्ण केलं आणि इंग्लंडमध्ये शिक्षण घेऊन आल्यानंतर त्यांनी भारतात पोहोचले आणि आपल्या देशाचं एकदा अवलोकन केले की आपल्या भारतामध्ये सध्या चालू आहे तरी काय. आणि त्यांना असं दिसून आलं की देशाला स्वातंत्र्याची नितांत गरज आहे आणि ही या देशाच्या स्वातंत्र्यासाठी परमपूज्य गांधीजी हे खूप अविरत झटत आहेत. आणि गांधीजींशी त्यांचा संपर्क आला आणि ठरवलं की आपलं सबंध आयुष्य हे आपण आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठीच व्यतीत करायचं. त्यासाठी मग त्या कालखंडामध्ये असहकार आंदोलन असो, चले जाव आंदोलन असो किंवा इतर सत्याग्रह असतील, या प्रत्येक सत्याग्रहामध्ये नेहरूजी ही हिरारीनं भाग घेत होते. त्याच वेळेस त्यांना इंग्रजांकडून अनेक वेळा अटक झाली, तुरुंगवास झाला, तरी देखील ते डळमळले नाहीत. त्यांनी हे देशाच्या स्वातंत्र्याचं स्वीकारलेलं व्रत हे तसंच पुढे चालू ठेवलं. त्यांना ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये तुरुंगवास भोगायची पाळी आली त्यावेळेस त्यांनी तुरुंगवास भोगत असतानाच डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचा ग्रंथ लिहिला आणि भारताचा सबंध इतिहास त्यांनी त्यांच्या नजरेतून, त्यांच्या शिक्षणातून, त्यांच्या अनुभवातून त्यांनी त्या डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये लिहून ठेवला. गांधीजींचा सहवासात असताना त्यांनी देशाचं स्वातंत्र्य प्राप्त केलं आणि गांधीजींना देखील त्यांच्या नजरेतून हा एक उत्तम व्यक्ती असून देशाचं भावी नेतृत्व हे नेहरूंनीच करावं असं त्यांनी व्यतीत केलं सबंध भारतीय जनतेसमोर. आणि त्यानुसारच पंडित जवाहरलाल नेहरू हे देशाचे पहिले पंतप्रधान झाले. देश स्वतंत्र आणि झालेला आहे आणि पुढची जबाबदारी ही सबंध ही नेहरूजींवर येऊन ठेपली. देश स्वतंत्र झाला, खूप आनंद झाला, पण पुढं काय? पुढे जर उत्तम नेतृत्व नाही केलं तर हे पारतंत्र्य परत यायला काही वेळ लागत नाही. याच कालखंडामध्ये नेहरूजींनी ज्यावेळेस पंतप्रधान पद स्वीकारलं त्यावेळेस देश हा अत्यंत गरिबी अवस्थेत होता. देशामध्ये जातीय व्यवस्था होती, देशामध्ये औद्योगिक प्रगती नामशेषच होती, नव्हतीच जवळपास. शेतीची अतिशय दुरापास्त होती, लोकांना दोन टाइम खाणं हे देखील मुश्किल झालं होतं. अशा कालखंडामध्ये या सबंध भारताचं नेतृत्व हे नेहरूजींनी स्वीकारलं आणि ते अतिशय सक्षमपणे त्यांनी ते निभावलं. बर, देशाच्या अंतर्गतच अतिशय वाईट अवस्था होती असंच नाही, आंतरराष्ट्रीय समस्या देखील होत्या. इकडून बांगलादेशचा विषय होता, तिकडून पाकिस्तानचा विषय होता. या आपल्या आजूबाजूच्या कुरघोडी करणाऱ्या देशांवर देखील नियंत्रण ठेवणं हे तितकंच गरजेचं होतं. अशा संकटमय परिस्थितीमध्ये नेहरूजींनी पंतप्रधानपद स्वीकारून तब्बल सतरा वर्ष ही देशाची सेवा केली आणि देशाची सेवा करत असताना फक्तच पोट भरणं, जनता दोन टाइम खाऊन निवांत राहणं एवढंच न पाहता ह्या सबंध जनतेचं भवितव्य घडवण्यासाठी त्यांनी अनेक निर्णय घेतले, जे निर्णय आज देखील देशाच्या प्रगतीचा पाया ठरलेले आहेत. इव्हन आपण असं म्हणू शकतो की स्वतंत्र भारतानंतर स्वतंत्र भारतानंतर पहिल्या पंतप्रधानांनी उज्ज्वल भारतासाठी स्वतः पाया रचला आणि त्यांनी रचलेले ह्या पायावरच हा भारत हा प्रगती करत आहे. पंचवार्षिक योजना सुरू करण्यात आल्या. आंतरराष्ट्रीय स्तरावर जे की आपले आजूबाजूचे देश आपल्या विरोधात कुरघोड्या करत होते त्यांना तर शमवलंच, परंतु आंतरराष्ट्रीय स्तरावर इतर चांगल्या देशांशी संबंध निर्माण करून देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर मानाचं स्थान प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले. आंतरराष्ट्रीय संबंध चांगले ठेवले. एवढे करत असताना त्यांना देखील त्या कालखंडामध्ये भारताच्या अंतर्गत समस्या, अंतर्गत जातीय व्यवस्था, पारंपरिक रीतिरिवाज हे मोडून काढत असताना सुद्धा खूप त्रास झाला. परंतु त्यांनी त्यांच्या सबंध आयुष्यामध्ये खूप प्रगती केली, ही भारतासाठी केली. म्हणूनच त्यांना पंडित ही उपाधी देण्यात आली. एकोणीसशे पंचावन्न साली त्यांच्या या कार्याचा गौरव करण्यासाठी त्यांना भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर <clears throat> त्यांनी जो पाया रचला त्या पायावरच आज आपले यू जी सी आहे किंवा I I T क्षेत्र आहे, हा त्यांनी रचलेल्या पायावरच आधारित आज आपल्या देशामध्ये प्रगती होत आहे. कारण कोणत्याही देशाचा विकास घडवायचा असेल तर सर्वप्रथम हे शिक्षण अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर मग उद्योग क्षेत्र असो, शेती क्षेत्र असो, या क्षेत्रामध्ये त्यांनी सुद्धा उत्तम कामगिरी करून दाखवली. आणि नेहरूंनी हिरारलेली एक अतिशय अतिशय चांगली गोष्ट होती की त्यांना लहान मुलं दिसली, लहान मुलं म्हणण्याऐवजी तरुण पिढी दिसली की खूप आनंद व्हायचा, कारण त्यांना ह्या तरुण पिढीमध्येच उज्ज्वल भवितव्य भारताचं दिसत होतं. म्हणून नेहमीच म्हणलं जातं की चाचा नेहरूंना लहान मुलं आवडायची आणि लहान मुलं अतिशय प्रेमानं त्यांना चाचा म्हणत होते, म्हणून त्यांना चाचा नेहरू देखील म्हणलं जातं. त्यांनी जे आपल्या देशासाठी केलेलं आहे त्यांच्या या कार्याबद्दल मी त्यांना अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खरात सर. चांगल्या पद्धतीनं खरात येणार सरांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. देश ज्यावेळेला स्वातंत्र्य झाला, स्वातंत्र्यपूर्व चळवळ आणि स्वातंत्र्योत्तर चळवळ, स्वातंत्र्यपूर्व चळवळीमध्ये देशाला स्वातंत्र्य मिळणं अभिप्रेत होतं, ते अपेक्षित होतं आणि ते मिळवण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलने केली. महात्मा गांधीजींच्या सोबत धरून असहकार चळवळ असेल, त्याचबरोबर चले जाव चळवळ असेल, इत्यादी प्रकारच्या आंदोलनामध्ये नेहरूंचा सहभाग होता. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जेव्हा ते अध्यक्ष झाले त्यावेळेला त्यांनी ठणकावून एक ठराव मांडला की देशाला संपूर्ण स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि त्यांनी रावी नदीच्या किनाऱ्यावरती तिरंगा ध्वज फडकवला. जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं, परकीय राजवटीमध्ये जवळपास दीडशे वर्ष आपला देश होता आणि दीडशे वर्षानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे, परंतु देश व्यवस्थित चालवण्याचं देखील एक आव्हान त्यांच्या समोर होतं. देशामध्ये आर्थिक सुधारणा झाल्या पाहिजे, विज्ञाननिष्ठ त्या ठिकाणी तत्व स्वीकारलं गेलं पाहिजे, लोकशाहीची अंमलबजावणी झाली पाहिजे, वेगवेगळी संस्थानं होती ती भारतामध्ये विलीन झाली पाहिजेत. पोर्तुगीजासारखे त्या ठिकाणी गोवा राज्य अधिग्रहित केलेले लोक होते जे की राज्य सोडायला तयार नव्हते, तो भारत देशामध्ये आला पाहिजे. म्हणजे एक ना अनेक आव्हानं त्यांच्या समोर होती, तरी सुद्धा अत्यंत निर्भीडपणे आणि निडरपणे त्यांनी या सगळ्या परिस्थितीचा सामना केला आणि देशाच्या आर्थिक विकासासाठी, भौतिक विकासासाठी भाक्रा नांगल सारखी धरणं असतील, I I T, N I T असतील, म्हणजे इतर उच्च शैक्षणिक संस्था देखील स्थापन केल्या आणि खऱ्या अर्थानं पंडित जवाहरलाल नेहरू हे एक आदर्श पंतप्रधान होते असं त्यांनी आपल्या कार्यातून दाखवून दिलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक माननीय श्री देशमुख साहेब, पर्यवेक्षक श्री घारगे साहेब, ज्येष्ठ शिक्षक Shri Nagne sir, Bhandare sir, Rikibe sir, तसेच उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि तुम्ही विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि अध्यक्षाच्या परवानगीनं हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.